SL 9च्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आज येवल्या तालुक्यातील सायगाव आणि सायगाव हा मराठा समाजाच्या वतीने आणि 18 पगड जाती 12 बलुतेदारांच्या वतीने आज सायगाव व्यापारण संकुलन आणि सायगाव हे गाव पूर्ण आज कडकडीत बंद केलेलं आहे. आपण छायाचित्रामध्ये बघू शकता. घडलं आहे असं की गेल्या 6 दिवसापासून मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावलेली आहे. त्यांच्या नाकातून ब्लड येत आहे आणि मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावत असताना डॉक्टरांची ट्रीटमेंटसुद्धा त्यांनी नाकारलेली आहे. तब्येत खालवत असताना राज्य शासनाला त्यांनी इशारा दिलेला आहे. राज्य शासनाला अतिशय धारेवरती मनोज जरांगे पाटील यांनी धरलेला आहे. त्याचे पडसाद आज येवला तालुक्यामधील सायगाव येथे उठून आलेले आहेत. आपण SL 9वरती बघू शकता छायाचित्रामध्ये सायगाव ग्रामपंचायत कार्यालय आणि या आवारामधले सर्व काही किराणा दुकान, हॉटेल, पानटपरी, चहा चहा हॉटेल, त्यानंतर अनेक असे व्यवसाय हे सायगावमध्ये कडकडीत बंद करण्यात आलेले आहे. येवल्या तालुक्यातील अनेक अशा गावामध्ये कडकडीत बंद केलेलं आहे. काल अंदरसूल कडकडीत बंद होतं, आज सायगाव कडकडीत बंद आहेत. ते केवळ मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावल्यामुळे आणि मनोज जरांगे पाटील यांना जो राज्य शासनाने विश्वास दिलेला होता तो विश्वास कुठं संपन्न नाही झाला, त्या विश्वासाची अंमलबजावणी नाही केली, म्हणून आज हे पडसाद महाराष्ट्रामध्ये उठताना दिसत आहे आणि खास करून येवल्या तालुक्यामध्ये उठताना दिसत आहे. आज येवल्या तालुक्यातील अनेक मराठा समाज.